भोपळ्याचे मऊ लुसलुशीत असे घारगे किंवा घाऱ्या आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये. तर भोपळ्याचे घारगे अर्थात गोड पुरी करण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो असा केशरी रंगाचा भोपळा घेतला आहे. याला इंग्लिशमध्ये पंपकिन असे म्हणतात. भोपळ्याच्या बियांचा जो वरचा भाग आहे तो सहज असा चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याने तुम्ही काढून घेऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्याची जी साल असते ना, पाठीचा भाग, तो कापायला अगदी कठीण असतो. त्यामुळे हा भाग एकतर तुम्ही कुकरच्या भांड्यात शिजवून घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याची साल काढून भोपळा किसून घेऊन भोपळ्याचे घारगे करू शकता. तुम्हाला जशी इझी वाटत असं तुम्ही ते करू शकता. मी इथे भोपळ्याची जी साल आहे ही काढून त्याला किसून मग भोपळ्याचे घारगे करणार आहे. तर ही भोपळ्याची साल मी ना विळीवरती अशी बघा काढून घेतली आहे. तर आधी आपल्याला भोपळ्याचा किस करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर गूळ पण बारीक करून घ्यायचा आहे. जेवढा आपण भोपळ्याचा किस घेतलेला आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. साधारण एक कप भोपळ्याचा किस असेल तर एक कप गूळ घ्यायचा आहे. नंतर एका कढईत किसलेला भोपळा घालून तो चांगला परतून घ्यायचा आहे. भोपळा आपल्याला सतत परतत राहायचा आहे. भोपळा थोडा शिजला की त्यामध्ये आपल्याला गूळ घालून मिश्रण चांगले हलवत राहायचे आहे. चांगला गूळ त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि आता बघू शकता आपला गूळ चांगला वितळतोय. गुळाचा पाक व्हायला सुरुवात झाली आहे. भोपळा आणि गूळ चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आता आपण एक चमचा जायफळ वेलची पूड घालणार आहोत. याचा खूप चांगला स्वाद घारग्यामध्ये येतो. आता हे मिश्रण आपल्याला थोडे थंड होऊ द्यायचे आहे आणि मिश्रण थोडे थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता एका परातीत किंवा पसरत भांड्यात हे मिश्रण ओतून त्यात आपण लागेल तसे गव्हाचे पीठ घालून पीठ मळून घ्यायचे आहे. दीड कप गव्हाचे पीठ यामध्ये मी घालणार आहे. आता चांगले मिक्स करून घेऊ. हे पीठ आपल्याला जास्त घट्टसर करायचे नाही, अगदी थोडे मऊसूर असे कणिक भिजवून घेऊया. भोपळ्याला तसेच गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये जादाचे पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. जे पाणी सुटलंय त्याच्यामध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायचे. पिठामध्ये भोपळ्याचं प्रमाण जेवढं जास्त असेल तेवढे हे घारगे मऊ होतात. साधारण एक ते दीड कप गव्हाचे पीठ पुरेसे होतं. असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनटं मुरायला ठेवून देऊ. खूप जास्त ठेवू नका, नाहीतर याला पाणी सुटेल. आता छोटे छोटे गोळे करून आपल्याला हे घारगे छान असे लाटून घ्यायचे आहेत.
आता घारगे लाटताना थोड्या पिठाचा वापर तुम्ही करू शकता. पिठाचा गोळा लाटून झाल्यावर त्यावर असे खसखस पसरून लावायची, मग पुन्हा त्याला एकसारखं लाटून घ्यायचं. मग ही खसखस जी आहे पिठामध्ये बसते. हे आपल्याला एकसारखं लाटून घ्यायचे आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता मी सर्व घारगे एकसारखे लाटून घेते आणि तुम्ही आता बघू शकता आपले सर्व घार घारगे रेडी झालेले आहेत. आता एका कढईत तेल गरम करून आपल्याला घारगे तळून घ्यायचे आहेत. तेल चांगले तापल्यावरच घारगे तेलात सोडले. सुरुवातीला घारगे फुगेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि त्यावर असं झाऱ्याने तेल उडवायचं आहे, म्हणजेच घारगे छान फुगतात. एकदा काय घारगे छान फुगले की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि मग ते दुसऱ्या बाजूला परतवायचे आहेत. पिठामध्ये गूळ असतं त्यामुळे लगेच लालसर रंग येतो, त्यामुळे त्यानंतर गॅस तुम्ही कमी ठेवूनच घारगे सगळे तळून घ्या, म्हणजे ते आतमध्येही कच्चे राहत नाहीत. खसखस न घालता सुद्धा तुम्ही घारगे करू शकता. घारगे जर तेलात सुटत असतील किंवा विरघळत असतील किंवा तेल खूप जास्त ओढत असतील तर कण तर कणकामध्ये गव्हाच्या पिठाचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता बघू शकता तुम्ही आपले घारगे कसे मऊ लुसलुशीत असे दिसत आहेत. हे घारगे ना तीन ते चार दिवस खूप चांगले टिकून राहतात. आपली बघा आजची रेसिपी पण खूप छान अशी झालेली आहे आणि घारगे पण किती छान दिसत आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. Bye bye.